करतो ना? हा, मग काय नाश्ता करतो आपण? किती मुलं बिस्किट आणि चपाती खातात? चहा आणि बिस्किट किती मुलं खातात? चहा आणि बिस्किट. हा, ऑलमोस्ट सगळेच मुलं काय करतात? चहा आणि बिस्किट खातात. आजपासून चहा आणि बिस्किट आपला बंद करायचा आहे आणि आपल्या आहारात आपण कसला समावेश करायचा आहे? चपाती, भाजी आणि एखादं गाजर. आपल्या घरात जरी गाजर नसलं उपलब्ध तर आपण एखादं टोमॅटो किंवा काकडी याचा तरी उपयोग करू शकता ना तुम्ही? हा, मग सकाळी नाश्ता करताना काय करायचं? चपाती, भाजी. भाजी पण कशी, एखादं कडधान्य वगैरे आईला सांगायचं. हिरवी पालेभाजी सकाळी उपलब्ध नाही झाली तर कडधान्य, मोड आलेलं कडधान्याची भाजी, ते सुद्धा आपल्या शरीराला खूप फायदेशीर असतं. तर आपण सगळ्यांनी काय करायचं आजपासून? आता आजची तर सकाळ तुमची झाली, आता उद्यापासून काय करायचं आहे? चपाती, भाजी, चहा आणि बिस्किट बटरने आपलं पूर्ण पोषण होत नाही. आणि आपण पोटभर जेवलो म्हणजे आपलं आहार हे सगळं झालं असं नाही. तर आपण काय करायला पाहिजे? पौष्टिक आहार, आपलं संतुलन व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता तुम्ही सातवीला आहेत म्हणजे तुमच्या याच्यामध्ये सगळ्या किशोरवयीन मुली आहेत. आपल्या शरीराची वाढ होते कशामुळे? सगळ्या गोष्टी कशावर अवलंबून आहेत? आपल्या आहारावर. तर आपण आपल्या आहारात ताजी फळे, भाज्या, हिरव्या पालेभाज्या यांचा जास्तीत जास्त वापर करावा. आहारात दुधाचा वापर करावा. दूध सकाळी संध्याकाळी 2 टाईम नाही शक्य झालं तर एखाद वेळेस दूध प्यावं. तसेच त्याच्यामुळे तुमचं कसं शरीराची वाढ व्यवस्थित होते, बरोबर ना?